रुक्मिणी कोण आहे? लक्ष्मी. कृष्ण कोण आहे? लक्ष्मीचा मालक. लक्ष्मी स्थिर जर घरामध्ये राहावं असं वाटत असेल तर ती एकटी राहू शकत नाही, तर तिच्या मालकालाही सोबत ठेवावं घरात, म्हणजे ती स्थिर राहील. आपण लक्ष्मीचे मालक समजतो, आपला मालकी हक्क लक्ष्मीवरती गाजवतो. लक्ष्मी म्हणजे काय? धन. लक्ष्मी म्हणजे काय? पैसा. लक्ष्मी म्हणजे काय? संपत्ती. आणि आपण काय केलंय, त्या पैशाला, त्या लक्ष्मीला आपण आपलं मानतो, म्हणजे आपण तिचे मालक समजतो. पण खऱ्या अर्थाने आपण त्या लक्ष्मीचे मालक नाही. आपण कोण आहोत? त्या लक्ष्मीचे मालक नाही. तर ती लक्ष्मी कोण आहे? तिचा मालक आहे कृष्ण, तिचा मालक आहे विष्णू, तिचा मालक आहे ईश्वर. थोडं सोपं करू का? तुमच्या घरी काही कार्य आहे, लग्न वगैरे आहे, वास्तुशांती आहे, आणि तुम्ही निमंत्रण द्यायला पाहुण्याकडे जा आणि त्या घरी गेल्याच्या नंतर फक्त त्या बाईलाच म्हणा, ताई तुम्ही आमच्या घरी कार्यक्रमाला या बरं का, वास्तुशांती आहे. नवऱ्याला बोलूच नका, फक्त बायकोलाच बोलवा. चालतंय का असं? होय. आणि समजा तुमची बायकोला जर एकटीलाच बोलवून तुम्हाला बोलवलं नाही, आणि तुमची बायको जर साडी बिडी घालून मेकअप करून जर निघाली आणि तुम्ही जर विचारलं कुठं चाललीस, ते म्हणले ते नाही का आपले शेजारी त्यांच्या घरी काहीतरी कार्य आहे, त्याने मला बोलवलं. तुम्ही काय म्हणणार तिला? थोडं काही वाटतं का तुला? हा? मला आमंत्रण नाही आणि मला न विचारताना मनाने तू एकटी कशी चाललीस? म्हणजे याचा अर्थ पत्नीला बोलवायचं झालं तर आधी आमंत्रण ताई कुणाला द्यावं लागेल? लिंगायत ताई कुणाला द्यावं लागेल? मालकाला आमंत्रण द्यावं लागेल, तेव्हा ऑटोमॅटिक पत्नी बरोबर येईल ना. म्हणजे तसं परमात्माही काय करतो, लक्ष्मी ही आहे ती परमात्म्याची पत्नी आहे, तो त्याच्या घरी स्थिर काल ठेवतो. जो भगवंताचं, जो मालकाला किंमत देतो, जो मालकाला आमंत्रण देतो आणि जो मालकाला प्रसन्न करतो, तो म्हणतो चला मी एकटा नाही, माझ्या पत्नीसकट आम्ही दोघं तुझ्या घरी येऊन राहतो. तसं लक्ष्मी सुद्धा आली पाहिजे, योग्य वेळेला आली पाहिजे, वेळ संपली की थोडी गेली पाहिजे. जर कायमस्वरूपी आपल्या घरी राहिली तर महाराज त्याची किंमत कळणार नाही आणि ती कायमस्वरूपी कुणाच्याही घरी राहू शकत नाही, अजिबात राहू शकत नाही. कारण का तर ती लक्ष्मी चंचल आहे. आज तुमच्याकडे, उद्या परवा त्यांच्याकडे, त्याच्या परवा त्यांच्याकडे, त्याच्या परवा त्यांच्याकडे, हे फिरत राहते, एका जागी राहत नाही. ही लक्ष्मी आहे ना, कोण आहे? विष्णूची पत्नी आहे.
म्हणून परमात्म्याची आराधना करा, लक्ष्मी ऑटोमॅटिक तुमच्या घरी येईल. लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा दीनानाथ पद्मनाभा. लक्ष्मीचा वल्लभ म्हणजे मालक आहे. त्या लक्ष्मीशी भगवान कृष्णाजीचा विवाह झाला आणि विवाह झाल्याच्या नंतर काय झालं, शेवटी दुसरं एक प्रकरण आहे. माझ्या कृष्णाजीचे महाराज सगळे विवाह एकदम एकूण सगळे 16,108 विवाह झाले. किती झाले सगळे? 16,108 विवाह झाले. दुसरा विवाह झाला. एक सत्राजित नावाचा राजा होता, त्याच्याकडे शमंतक नावाचा मणी होता. तो मणी त्याच्याकडून चोरल्या गेला आणि त्यांनी आळ घातला. कृष्णाने हा शमंतक मणी चोरला. म्हणजे विचार करा, लोक देवावरही चोरीचा आळ घालायला कमी करत नाही, तर तुम्ही आम्ही माणसं आहोत. म्हणून कधीही कुणाबद्दलही बोलताना, कुणाबद्दलही विचार करताना डोळ्याचा आणि कानाचा चार बोटाचा फरक आहे याचा विचार करत जा. उचलली जीभ लावली टाळूला असं चालत नसतंय. कुणाबद्दल काही बोलून चालत नसते. सत्यता काय याचा विचार करा. आणि मी परवा बोलून गेलो, सत्यता माहीत नसताना, त्याबद्दल माहीत नसताना आपण जर एखाद्याबद्दल बोलाल तर महाराज आपल्या डोक्यावरती आपण न करताना सुद्धा आपला पाप डोक्यावरती बसल्याशिवाय राहत नाही. सत्राजिताने चर्चा केली, माझा शमंतक मणी चोरला. कृष्ण म्हणाले आता काय करता? आणि बऱ्याच वेळेला असं होतं, आपली चुकी नसतानाही लोक आपल्याला चुकीचं ठरवतात. मग त्यावेळेला प्रत्येकाला तोंड देत बसण्यापेक्षा त्यावेळेला फक्त शांत राहणं, योग्य वेळ येण्याची वाट बघण्याची गरज आहे. योग्य वेळ आली की बरोबर महाराज तुम्हाला उत्तर द्यायची गरज पडत नाही, ऑटोमॅटिक तुमची परिस्थिती चांगली होऊन जाते. कृष्ण म्हणाले चोरीचा आळा आला तर काय करावं? कृष्ण काय केलं? कृष्ण वनामध्ये गेले, पण मण्याचा शोध घेत होते. गेले तर काय झालं, जांबवंतीजीच्या गुहेमध्ये गेले. जांबवंतजीची भेट झाली आणि जांबवंतजीला सांगितलं, म्हणे का हो, म्हणे तुमच्याकडे माझा मणी आहे असं कळालंय. जांबवंतजी म्हणाले, देवा मणी माझ्याकडे आहे खरा, पण मी तो मणी माझ्या मुलीला दिलेला आहे आणि कोणताही बाप या जगातला मुलीला दिलेली वस्तू परत माघारी घेत नसतो. का तुमच्याकडे पद्धत आहे मुलीला दिल्यानंतर परत घ्यायचं तिच्याकडून? नाही ना. मुलीला दिलेली वस्तू परत कोणताही बाप घेत नाही. मी माझ्या मुलीला वस्तू दिलेली आहे, मी तिच्याकडून परत घेणार नाही. आणि तुम्हाला जर ते मणी पाहिजेत असेल तर एक उपाय आहे. कोणचा? म्हणले एक काम करा, मणी जर पाहिजेत असेल तर माझ्या मुलीचा स्वीकार करा. आणि वा काय भारी डोकं लावला.
मुलीला ठेवून घ्या, मुलीच्या बरोबर तो मणी ऑटोमॅटिक येईल. भगवान कृष्णजी म्हणाले चालेल, काय अडचण नाही. अरे मग झालं काय महाराज, ती जांबवती कृष्णजीला अर्पण केली आणि तो मणी मात्र त्या जांबवती बरोबर दिला. कृष्णाने तो मणी आणला, सत्राजिताला सांगितलं, हे बघ तू माझ्यावरती चोरीचा आळ घातलास, हे मणी हे बघ तू हे आहे आणि हा मणी मी घेतला नव्हता, पुरावा सुद्धा सोबत घेऊन आलो जांबवतीला, हा मणी तिच्या बापाने नेला होता, त्याच्याकडे होता. त्याला वाईट वाटलं, तो म्हणला कारण नसताना आपण चुकलो, कारण नसताना आपण यांना त्रास दिला, चोरीचा आळ घातला, मग वाईट वाटलं, पश्चाताप झाला, खाली बाल घालून उभं राहिला आणि सांगितलं देवा माफ करा, आता एक काम करा, हा मणी माझ्याकडे देण्यापेक्षा हा मणी तुमच्याकडेच राहू द्या, पण ह्या मण्यासाठी एवढे भानगड झाले ना, तर एक काम करा, मणी तुम्हालाच राहू द्या, पण ह्या मने घेताना ह्या मण्याच्या बरोबरची एक वस्तू माझ्याकडे आहे, एक काम करा, जी एकुलती एक मार लाडकी कन्या आहे, तिचं नाव आहे सत्यभामा, दिसायला खूप सुंदर होती, तेवढी मुलगी घेऊन जा. दुसरं लग्न झालं सत्यभामे बरोबर. किती झाले? पहिलं रुक्मिणी बरोबर, दुसरं जांबवती बरोबर, तिसरं सत्यभामे बरोबर. इंद्रप्रस्थामध्ये कृष्ण आणि अर्जुन यमुनेच्या तीरावरती फिरण्याकरता गेले होते. तिथे एक सूर्याची मुलगी उपासना करीत बसलेली होती. तिथे एक मुलगी सूर्याची उपासना करीत बसली होती, तिचं नाव होतं कालिंदी. तिला विचारलं, म्हणले बाईसाहेब तुम्ही का बसला? तिने सांगितलं, म्हणले मी कृष्ण पतिरूपात प्राप्त व्हावा यासाठी बसले. अर्जुन म्हणाला वेळ कशाला वाया घालवायची, मी सोबतच घेऊन आलो त्याला. लगेच त्याचं लग्न लावून दिलं. किती झाले? 4. एक मित्र आणि वृंदा आणि अरविंद नावाचे दोन भाऊ होते, त्यांच्या बहिणीचं नाव आहे मित्रवृंदा. त्या मित्रवृंदेशी एक लग्न झालं. किती झाले? रुक्मिणी, जांबवती, सत्यभामा, कालिंदी आणि मित्रवृंदा. किती झाले आता? 5 झाले. एक नग्नजित नावाचा राजा आहे, त्याच्याकडे 7 प्रकारचे बैल आहेत आणि ते उन्मत्त बैल आहेत. त्यांनी सांगितलं माझ्या मुलीचा विवाह मी त्याच्याशी लावून देईल जो एकाच वेळेला ह्या सातही बैलाला व्यसन घालील, जो एकाच वेळेला सातही बैलाला व्यसन घालीन मी त्याला माझी मुलगी देईल. त्याने पण ठेवला होता. कृष्णाने 7 रूप धारण केले आणि त्या सातही बैलाला एकाच वेळेला व्यसन घातले आणि त्याची ती नाग्नजिती नावाची मुलगी कृष्णाला दिली आणि सांगितलं हिला घेऊन जा. किती झाले? 6. रुक्मिणी, सत्यभामा, जांबवती, कालिंदी, नाग्नजिती.